नशिबामध्ये हा योग होता. माझ्या आयुष्यामध्ये उमेशदादा आपण एवढं काही बोललेलं असल्यामुळं मी आता विजयराज दादांना सांगत होतो की मी दोनच मिनिटं शुभेच्छा देतो आणि मंत्रिमंडळ मंत्री महोदयांच्या हातात माईक देतो, कारण उमेशदादांनी आज काही ठेवली नाही. फक्त शेठला ह्या गोष्टीची आठवण करून देतो की भरत शेठ म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठ्या भावाची भूमिका बजावणारा आमचा मोठा बंधू. अगदी नवरा बायकोची भांडणं जरी झालं तरी वहिनीला आणि त्यांना येऊन घरी मिटवावी लागतात, असं आमचं अतूटचं नातं जे आजपर्यंत आम्ही जपलं आणि याही पुढं आम्ही जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जपत राहू. आपल्याला एक आठवण करून देण्यासाठी आणि या जयंतीच्या या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी मी आज उभा आहे की वीस नोव्हेंबरला मतदान झालं, तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला आणि मोहोळ मतदारसंघातून तब्बल तीस हजार दोनशे दोन मताधिक्यांनी मी निवडून आलो. परंतु चार महिन्यापूर्वी सह्याद्री अतिथीगृहाच्या पायऱ्यावरती उमेशदादा आपण माझ्याबरोबर होता, चरणराज माझ्याबरोबर होते, विजयराज माझ्याबरोबर होते, दीपक मेंबर माझ्याबरोबर होते, बारसकर आपण होता आणि मोहोळ मतदारसंघातल्या अनगर अप्परच्या कार्यालयाच्या प्रकरणानं उचल खाल्ली होती. आपण बोलता बोलता दादा म्हणाला तशी परिस्थिती नव्हती, तर मी त्या दिवशी आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या समोर हात जोडले होते की तुम्हाला महाडला जाऊ देणार नाही जोपर्यंत तुम्ही मुख्यमंत्र्याची आणि आमच्या शिष्टमंडळाची भेट घडवून देत नाही, या कार्यालयाला स्थगिती घेऊन देत नाही, तोपर्यंत मी आम्ही तुम्हाला सोडणार नाही. इतकं आमचं त्यांचं अतूटचं नातं होतं. आणि भरत शेठ त्या दिवशी दिवसभर थांबले, मुख्यमंत्री महोदयांना भेटली, गाडीतनं उतरल्या उतरल्या त्यानंतर आम्हाला घेऊन आमच्या शिष्टमंडळाला घेऊन मुख्यमंत्री महोदयांकडे गेले आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्या कागदावरती एक रिमार्क्स लिहिला होता. जसं भरत शेठ म्हणाले, जसं शिष्टमंडळ त्यांना म्हणालं, त्या पद्धतीनं अनगर अप्पर कार्यालयाला तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षण करून अहवाल सादर करा. आणि त्यानंतर तहसीलदार साहेब आपण इथं आहात, क्षणाचाही विलंब न लावता खतगावकरांच्या मोबाईलवर पूर्ण आपले कलेक्टर आशीर्वाद आणि या राज्याचे महसूल सेक्रेटरी राजेश कुमार या दोघांनाही त्या आदेशाची प्रत पाठवली. परंतु शेठची बी काही अडचण होती, मुख्यमंत्री महोदयांची काहीतरी अडचण होती. रात्री एक वाजता साडेआठ वाजता रात्री मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली, परंतु एक वाजता काहीतरी रामायण महाभारत झालं, मुख्यमंत्र्यांवरती दबाव आणला गेला आणि दुसऱ्या दिवशी भरत शेठला घेऊन पुन्हा आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. त्यावेळी जड अंतकरणानं भरत शेठनी सांगितलं की आपली मुख्यमंत्र्याची अडचण जास्त होती. त्यावेळेला भरत शेठ गडकरी रंगताईंच्या पशी आम्ही तुम्हाला शब्द दिला होता की मुख्यमंत्री महोदयाला आणि तुम्हाला आता आम्ही अडचणीत आणणार नाही. दादा फिर वही अजित दादा आपण गेला, तुम्हाला सांगतो रात्री एक वाजता विद्यमान आमदार यशवंत माने आणि राजन पाटील दादांना घेऊन मुख्यमंत्र्याकडे गेले आणि मग ते रात्री प्रकरण थांबवलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा अनगर चालू झालं. म्हणजे भरत शेठची प्रामाणिक भूमिका होती की हे कार्यालय रद्द व्हावं. परंतु आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं भरत शेठचं या सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरच्या विठोबाच्या नगरीमध्ये दर्शन घेऊन माझ्याकडे जेवण करून माझ्या परिवाराला भेटून भरत शेठ पेनूरमध्ये आले. या आपल्या राजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि ह्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर ना भरत शेठ माझं नैतिक कर्तव्य आहे एक लहान बंधू म्हणून की वीस तारखेला मतदान झालं, तेवीस तारखेला मी आमदार झालो, परंतु सतरा तारखेला मुंबई हायकोर्टानं यांचं थोबाड फोडलं आणि अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करून पुन्हा एकदा ते आपल्या मोहोळ तहसील कचेरीला ती चाळीस गावं जोडली. भरत शेठ आज आपण इथं आलात, आज अक्षरशः आम्हाला आनंदाचा, खूप आनंदाचा, माझ्या तर दृष्टीनं खूप आनंदाचा दिवस आहे की अनगरसाठी आपण आमच्यासाठी पळत होता. मी आमदार व्हावा म्हणून किमान सत्तर ऐंशी कोटी रुपयाचा निधी तुम्ही मुख्यमंत्र्याकड, पालकमंत्र्याकड, ग्रामविकास मंत्र्याकड, सगळ्या मंत्र्याकड जेवढा मोहोळला निधी आला त्या सगळ्या निधीवरचं पत्र जर बघितलं असेल तर आमदार भरत शेठ गोगावले यांच्या पत्रावरती या मोहोळ मतदारसंघाला शिंदे साहेबांच्या कालखंडात किमान शंभर कोटी रुपयाचा निधी मिळाला. काय चरणराज?
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे या प्रसंगी आपल्या सर्वांशी संवाद साधतायत आणि छत्रपतींच्या या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पणासाठी आपल्या शुभेच्छा देत आहेत.
प्रभाकर, हे बघ, आता पब्लिक कशी हा घे ना, घे. हा दाखव दाखव, चल चल, उभं राहा.
सर्वांनी हात वर करावं आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचे आभार व्यक्त करावेत, कारण त्यांनी या ठिकाणी स्वखर्चातून हा पुतळा आपल्या पेनूरकरांना इथं दिलेला आहे.
सगळ्यांना आवाज येतोय?
आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या यशस्वी राबवू शकतो का?
स्मारक दाखवा ना. नाही का?
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मुख्यमंत्री माननीय राज्यपालांचं आगमन झालेलं आहे. आपण आपल्या जागेवर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
भरत शेठ, सगळ्यांना शुभेच्छा.
साहेब पुतळा, साहेब साहेब पुतळा
धन्यवाद साहेब. पुतळा हा
हा, जोरात आहे पुतळा.
तुम्ही दिलेला साहेब, तुम्ही दिलेला.
हो, शुभेच्छा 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 शुभेच्छा.
राज्यपाल
आपला आशीर्वाद असाच राहू द्या चरण आणि सगळ्या मोहोळ तालुक्यावर आणि सोलापूर जिल्ह्यावरती, असं म्हणणं आहे सगळ्यांचं.
हो.
सर्व पक्षीय लोक.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन चालू ठेवा, चालू ठेवा,
ओके.
चालू ठेवा, चालू ठेवा.
हा,
इकडे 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 नंबर साहेब बसत एक नंबर.
सगळ्यांना शुभेच्छा.
आपल्या सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी बसून
साहेब, कमीत कमी दहा हजार लोक इथं जमा झालेले आहेत आणि आपण दिलेल्या पुतळ्याचा अनावरण समारंभ तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता इथं संपन्न केलेला आहे.
हो
सर्व पक्षीय लोक आहेत आणि राजू खरे इथले आमदार झालेले आहेत आपल्या कृपा आशीर्वादाने
हो, बा
आणि आम्ही सगळ्या पांडुरंगाचा आशीर्वाद घेतला आणि चरणनी केलेलं काम हे त्याच्या आयुष्यातलं आपलं कायमचं नाम तिथं कोरलं गेलेलं आहे. तर आम्ही सगळ्या या पेनूर गावच्या वतीने, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आपलं सगळं सहर्ष स्वागत करतो आम्ही.
थोडीशी सीट ऍडजस्टमेंट आपण करून घेतली. जर आपण आधी बसला असता तर थोडीशी जागा ऍडजस्टमेंट त्यांना करून
आणि जो छावा पिक्चर आपण बघायला गेलेला आहे
सोलापूरला सोलापूरला शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं
हो,
त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा.
उद्घाटन आहे.
आम्ही नंतर बघू, तुम्ही आज बघून घ्या.
आपला सर्वांना विनंती करतो, लवकरात लवकर आपण व्यवस्थित करूया.
शिंदे साहेब, आमदार राजू खरे बोलतो.
सगळे हो, अभिनंदन अभिनंदन, शुभेच्छा तुम्हाला.
जय महाराष्ट्र साहेब, आमदार तुमचा आला.
<laughs>
हो, शुभेच्छा शुभेच्छा. आणि मी पण छावा सिनेमा बघतोय, तुम्ही पण सगळ्यांनी छावा बघा.
हो, तेच कळलं आम्हाला. चालेल चालेल, धन्यवाद.
साहेब कॉन्शियस जातो साहेब, साहेब कॉन्शियस कॉन्शियस आहे. साहेब साहेब एक मिनिट
पडशील फक्त तिथं थांबा.
साहेब.